तर सोशल मीडियावरील बंदीच्या मुद्द्यावरून सध्या Nepal धुमसत आहे. तरुणाईनं सलग दुसऱ्या दिवशी आक्रमक आंदोलन सुरूच ठेवलंय. Nepal मधल्या या आंदोलनामुळे श्रीलंका आणि बांगलादेशातल्या आंदोलनाच्या आठवणी सुद्धा ताज्या झाल्यात. अशाच प्रकारचं आंदोलन काही वर्षांपूर्वी भारताच्या शेजारच्या श्रीलंका आणि त्यानंतर बांगलादेशमध्ये सुद्धा बघायला मिळालं होतं. श्रीलंकेत राजकीय आणि आर्थिक संकटाच्या पार्श्वभूमीवर आंदोलन पेटलं होतं. नागरिकांच्या आंदोलनानंतर 13 जुलै 2022 रोजी गोटाबाया राजपक्षे यांनी श्रीलंकेच्या राष्ट्रपती पदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर अशीच काहीशी परिस्थिती बांगलादेशमध्ये सुद्धा निर्माण झाली. बांगलादेशमध्ये हजारो नागरिक हे रस्त्यावर उतरले होते. या आंदोलनानंतर 5 ऑगस्ट 2024 रोजी शेख हसीना वाजेद यांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा दिला. आता सोशल मीडियावरील बंदीच्या मुद्द्यावरून तरुणाईच्या आंदोलनानंतर Nepal चे पंतप्रधान केपी ओली शर्मा यांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा दिलाय. तर आधी श्रीलंका, त्यानंतर बांगलादेश आणि आता Nepal. भारताच्या सीमेलगत असणारी ही तिन्ही राष्ट्र एकामागोमाग एक अशी अस्थिर होत गेली आणि त्या त्या ठिकाणी सत्ताधाऱ्यांना वेगवेगळ्या कारणांच्या आंदोलनामुळे राजीनामा द्यावा लागला. तर आधी श्रीलंका आणि त्यानंतर बांगलादेशमध्ये अशाच पद्धतीचं आंदोलन झालं होतं आणि आता Nepal सुद्धा अस्थिर होत चाललेलं आहे. Nepal मधली तरुणाई रस्त्यावर उतरली आहे आणि सध्याची ही दृश्य आपण बघतो आहोत स्क्रीनवरची की ज्या ठिकाणी आंदोलनकर्त्यांनी संसद पेटवलेली आहे त्या ठिकाणची ही दृश्य आहेत. अक्षरशः आंदोलक हे संसद भवनात घुसलेले आहेत, त्या ठिकाणची संसद त्यांनी पेटवून दिलेली आहे आणि अक्षरशः अस्थिर असं वातावरण Nepal मध्ये बघायला मिळत आहे. मंत्रिमंडळानं राजीनामा दिलाय, पंतप्रधान केपी ओली यांनी राजीनामा दिलेला आहे आणि संसदेतलं हे चित्र आपण बघतोय. अक्षरशः तरुणाईनं या ठिकाणी धुमाकूळ घातलाय. Nepal ची Gen Z काही वेगळं घडवू पाहते. हे आंदोलन आता अधिकाधिक हिंस्र होताना आपल्याला बघायला मिळत आहे. आंदोलकांनी Nepal ची संसद पेटवलेली आहे. सोशल मीडियावरच्या बंदीमुळे हे आंदोलन पेटलं आणि या आंदोलनावर नियंत्रण मिळवणं हे त्या ठिकाणच्या सरकारला जमलेलं नाहीये. आंदोलन सरकारच्या हाताबाहेर गेलं. अखेर पंतप्रधानांनी राजीनामा दिलाय आणि आंदोलनकर्त्यांपुढे माघार घेतली आहे. आता तर सोशल मीडियावरची जी बंदी लावण्यात आली होती ती देखील हटवलेली आहे. मात्र ही बंदी हटवल्यानंतर सुद्धा सलग दुसऱ्या दिवशी तरुणांचा धुमाकूळ हा सुरूच आहे. त्यामुळे Nepal मधली Gen Z, Nepal मधली तरुणाई ही त्या ठिकाणी सत्तांतर घडवू पाहते, एक वेगळी क्रांती घडवू पाहते का, अशा अर्थाची चर्चा आता जगभरात सुरू झालेली आहे.
आमचं आंदोलन हे भ्रष्टाचार आणि सोशल मीडियावरच्या बंदी विरोधात असल्याचं तरुणाईचं म्हणणं आहे. त्यामुळे Nepal मध्ये जेन झीच्या क्रांतीमुळे सत्ता पालट होतानाचं दृश्य सध्या जगभराला बघायला मिळत आहे. ही Nepal मधली दृश्य आहेत ज्या ठिकाणी संसदेला आग लावण्यात आली. अक्षरशः धुराचे लोट हे आभाळात बघायला मिळत आहेत. Nepal मध्ये संपूर्णतः सगळीकडे आपल्याला अशांतता आणि अस्थिरता बघायला मिळते आहे. Nepal मध्ये सद्यस्थितीत सरकारचं नियंत्रण राहिलेलं नाही. Gen Z आक्रमक झाली आहे, तरुणाई रस्त्यावर उतरली आहे. रस्त्या रस्त्यावर चौका चौकात जाळपोळ सुरू आहे, दगडफेक सुरू आहे. इतकंच नाही तर संसद भवन पेटवण्यापर्यंत जेन झीची मजल गेली आहे. पंतप्रधान कार्यालयावर सुद्धा या ठिकाणी काही स्फोट करण्यात आले, तिथे दगडफेक करण्यात आली. अखेरीस केपी ओली जे पंतप्रधान राहिलेत Nepal चे, त्यांनी राजीनामा दिलेला आहे. आणि माहिती अशी मिळते की स्वतः Nepal चे पंतप्रधान हे आता देश सोडून जाण्याच्या तयारीत आहेत, दुबईला पळून जाण्याच्या तयारीत आहेत. देशातल्या इतर महत्त्वाच्या मंत्र्यांनी म्हणजेच गृहमंत्री असतील, कृषी मंत्री असतील, यांनी देखील राजीनामा दिलेत. यापूर्वी सुद्धा भारताच्या सीमेलगत असणाऱ्या राष्ट्रांमध्ये अशाच प्रकारची आंदोलनं बघायला मिळाली आणि त्या ठिकाणच्या राष्ट्राध्यक्षांना सुद्धा आपला राजीनामा द्यावा लागला होता. तर सोशल मीडियावर लावलेल्या बंदीमुळे अखेरीस Nepal मध्ये अस्थिर वातावरण झाल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. Nepal मधली ही दृश्य आपण बघतो आहोत. Nepal मध्ये जेनझीमुळे सत्तापालट होताना बघायला मिळत आहे. आंदोलकांनी Nepal ची संसद पेटवलेली आहे. यापूर्वी सुद्धा वेगवेगळ्या कारणांमुळे, अर्थातच आर्थिक आणि राजकीय कारणांमुळे यापूर्वी श्रीलंकेत आणि बांगलादेशमध्ये सुद्धा अशीच अस्थिर परिस्थिती निर्माण झाली होती. आंदोलनकर्त्यांनी संपूर्ण देश ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला होता. त्या ठिकाणच्या सरकारला सुद्धा राजीनामा द्यावा लागला होता. भारताच्या सीमेलगत असणारे हे देश आहेत, त्यामुळे अर्थातच भारताला सुद्धा आता सावधगिरीनं पावलं उचलावी लागणार आहेत. परराष्ट्र मंत्रालयानं खबरदारी घेत Nepal मधल्या भारतीयांना परतण्याचं आवाहन केलेलं आहे, सांभाळून राहण्याचं आवाहन केलेलं आहे. सध्या आपण बघतोय की Nepal ची संसदच आंदोलनकर्त्यांनी पेटवून दिलेली आहे. संसदेत घुसलेले आहेत आंदोलनकर्ते. इतकंच नाही तर महत्त्वाची शासकीय कार्यालय असतील, पंतप्रधान कार्यालय असेल, या ठिकाणी सुद्धा आंदोलकांचा एक जमाव आपल्याला जाताना बघायला मिळाला. अक्षरशः संसद भवनातच आंदोलनकर्ते सध्या धुमाकूळ घालतायत. Nepal मधली तरुणाई चांगलीच आक्रमक झालेली आहे. सोशल मीडियावरची बंदी हे तत्कालिक कारण ठरलेलं आहे Nepal मधल्या या परिस्थितीचं. खरं तर ओली सरकारनं सोशल मीडियावर बंदी घालण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर या निर्णयाला विरोध करण्यासाठी तरुणाई रस्त्यावर उतरली. मात्र हे आंदोलन हाताळणं ओली सरकारला जमलं नाही, ते अयशस्वी ठरलंय.
तर या Nepal च्या संपूर्ण परिस्थितीवर आपल्यासोबत बोलण्यासाठी निवृत्त ब्रिगेडियर हेमंत महाजन हे जोडले गेलेले आहेत. हेमंतजी, सध्या स्क्रीनवर आम्ही जे दृश्य बघतो आहोत, आपण सगळेच बघतो आहोत, Nepal मधलं हे दृश्य खरोखरच चिंतेत टाकणारं आहे, कारण तिथली तरुणाई आक्रमक झाली आहे, रस्त्यावर उतरली आहे. इतकंच नाही तर संसद भवनात सुद्धा त्यांनी जाळपोळ केली आहे, थेट संसदच पेटवून दिलेली आहे. तरुणाईचं हे आक्रमक आंदोलन हाताळण्यात ओली सरकार अपयशी ठरलंय. याचा धडा आजूबाजूच्या राष्ट्रांनी नेमका काय घ्यायला हवा?
असं आहे, पण जोपर्यंत प्रश्न Nepal चा आहे, ओली सरकार हे करप्ट होतं, राज्यकारभार करत नव्हतं, महागाई वाढलेली होती, नोकऱ्या निर्माण होत नव्हत्या आणि म्हणजे Nepal चे सगळेच राजकीय पक्ष अशाच प्रकारे चांगला राज्यकारभार करायच्या ऐवजी भ्रष्टाचार हे करत होते. तर त्याच्यामुळे तिथे ज्या नोकऱ्या मिळायला पाहिजे, अर्थव्यवस्था नीट व्हायला पाहिजे, ते होत नव्हतं. त्यांनी खरं म्हटलं तर भारतापासून धडा घ्यायला पाहिजे की आपली अर्थव्यवस्था कशी वेगाने चाललेली आहे. आत्ताच आपण गणेश चतुर्थी झाली ती आपण किती उत्साहाने साजरी केली. आपण चौथ्या नंबरची अर्थव्यवस्था आहोत, आता तिसऱ्या नंबरला या वर्षाच्या अखेर जाऊ अशी अशी अपेक्षा आहे. अतिशय शांतता आहे, सगळं ठीक चाललेलं आहे. तर म्हणजे मला वाटतं की जर देशाची आर्थिक प्रगती व्हायची असेल तर पॉलिटिकल स्टेबिलिटी लागते. सरकार असं लागतं की जे प्रगतीवरती लक्ष देईल, सरकार असं लागतं की ज्यामुळे अर्थव्यवस्था वेगाने पुढे वाढेल, ज्यामुळे रोजगार निर्मिती होईल वगैरे वगैरे. ही जी जे रोटी कपडा मकानची जी अपेक्षा असते कुठल्याही नागरिकाकडनं आपल्या सरकारपासून, तर ती पूर्ण व्हायला पाहिजे. तर हे सध्या काही Nepal मध्ये होत नाहीये. आणि Nepal मध्ये हा जो हिंसाचार झालेला आहे याच्यात पुढे काय हा प्रश्न आहे. कारण ओली जरी पळून गेले तरी तिथे कुठलं तरी एखादं राज्य, कुठलं तरी सरकार यायलाच पाहिजे. तर तिथे जे अजून 2-3 मोठे पक्ष आहेत, एक नेपाळी काँग्रेस आहे, दुसरं कम्युनिस्ट पार्टी Nepal म्हणजे माओइस्ट सेंटर त्याला म्हटलं जातं, प्रचंड यांची ती पार्टी आहे. तर या सगळ्या राजकीय पक्षांनी एकत्र येऊन त्यांना एक तरी स्वतःचं सर्वसमावेशक असं एक सरकार तयार करायला पाहिजे, ज्याच्यामध्ये नेपाळी सैन्याची भूमिकाही महत्वाची असेल.
नक्कीच.
आणि Nepal चे जे राजे आहेत, राजे महेंद्र, त्यांना तिथे अजून सुद्धा फार मोठा मान आहे, त्यांनी पण यायला पाहिजे, ज्याच्यामुळे हिंसाचार थांबवायला पाहिजे आणि लक्ष हे राज्य कारभारावरती आणि देशाची आर्थिक व्यवस्था सुधारायला पाहिजे याच्यावरती असायला पाहिजे.
नक्कीच.
तर ते काही अजून तरी होताना दिसत नाहीये. कारण हा जो राग आहे, ओली यांचं घर जाळणं किंवा त्याच्यानंतर संसदेवरती हल्ला करणं, याच्यामधून निष्पन्न काहीच होणार नाही. प्रगती अजून हे होईल. सर्वात जास्त महत्वाचं या घटकेला हिंसेवरती कंट्रोल करून एक सर्वसमावेशक सरकारने तिथे येऊन शांतता निर्माण करून राज्यकारभार चालवायला पाहिजे, ही एक तिथली सर्वात महत्वाची घटना आहे. आणि दुर्दैवाने आपण आता हे जवळ आपल्या घडते म्हणून आपण ज्याला फार महत्व देतो आहे, परंतु जगात अशाच प्रकारची अराजकता अनेक ठिकाणी माजली आहे.
आपण जर काल बघितलं असेल तर काल जपानच्या पंतप्रधानांनी राजीनामा दिला आणि जपान ही जगातली सहावी अर्थव्यवस्था आहे आणि गेल्या 5 वर्षात त्यांचे प्राईम मिनिस्टर एक वर्ष सुद्धा टिकत नाही.
होय,
त्याच्याशिवाय युरोप म्हणजे फ्रान्स एवढा प्रगत देश आहे, तिथे गेल्या 5 वर्षात 5 प्राईम मिनिस्टर झालेले आहेत.
नक्कीच.
अमेरिकेमध्ये डोनाल्ड ट्रम्प विरुद्ध सगळे इतर अमेरिकन एकमेकाशी लढण्यामध्ये गुंतलेले आहेत. तर अशा प्रकारे आणि 60 ठिकाणी याच वेळेला वेगवेगळ्या ठिकाणी युद्ध सुरू आहे, म्हणजे मग युक्रेन रशिया युद्ध असो की इस्रायल हमास वगैरे, तर पूर्ण गोंधळ, पूर्ण अशांतता.
नक्कीच
आणि अशा वेळेला भारत एक अतिशय एक प्रॉस्परस आयलंड म्हणून पुढे येत आहे.
नक्कीच. जगभरात असे अनेक देश सध्याच्या घडीला आपण बघतो आहोत की ज्या ठिकाणी अराजकता माजलेली आहे. धन्यवाद हेमंतजी दिलेल्या या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल. तर आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक सतीश ढगे हे सुद्धा आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सतीशजी, मगाशी सुद्धा आपण बोललेलो होतो, त्यावेळेस सुद्धा तरुणाईचा धुमाकूळ रस्त्यावर आपण बघत होतो, मात्र आता थेट संसदेतच आंदोलनकर्ते घुसलेले आहेत, संसद पेटवून देण्यापर्यंत मजल गेलेली आहे. अर्थातच भारताने आता सावध पवित्रा घेणं गरजेचं आहे. कोणकोणत्या गोष्टी येतील ज्याच्या बाबतीत भारतानं सावधगिरी बाळगायला हवी?
माझ्या मते सावध पवित्र्याच्या सोबतच भारताने जे आहे प्रोॲक्टिव्ह भूमिका घेणं हे अत्यंत आवश्यक आहे. हे यासाठी आपल्याला लक्षात घ्यावं लागेल, कारण भारत आणि Nepal यांच्या सीमा सटीक आहेत आणि Nepal मधून जर भारतामध्ये यायचं असेल तर कुठल्याही पासपोर्ट किंवा व्हिसाची गरज त्या ठिकाणी नाही, ओपन बॉर्डर्स त्या ठिकाणी आहेत. मागचा इतिहास जर लक्षात घेतला तर पाकिस्ताननं अशाच प्रकारे ज्यावेळेस इंडिया पाकिस्तान बॉर्डरमध्ये भारतानं सुरक्षा व्यवस्था चोख ठेवली होती त्यावेळेस kathmandu च्या मार्गानं भारतामध्ये जे आहे दहशतवादी त्या ठिकाणी पाठवले होते. म्हणून अस्थिर Nepal हा भारताच्या सुरक्षिततेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं पाकिस्तान त्याचबरोबर चीन त्याचा गैरफायदा घेऊ शकतो. एक गोष्ट. दुसरी गोष्ट, अशा प्रकारे जर अस्थिर Nepal त्या ठिकाणी असेल तर तिथले लोक हे जीवाच्या आकांताने जे आहेत भारतामध्ये जी नजीकची 5 वेगवेगळ्या प्रकारची राज्य आहेत, उत्तराखंड असेल, उत्तर प्रदेश असेल, बिहार असेल, वेस्ट बेंगॉल असेल, सिक्कीम असेल, यामध्ये जे आहेत ते त्या ठिकाणी येऊ शकतात. आणि हा निर्वासितांचा लोंढा जर 142 कोटी जनता असणारा ऑलरेडी भारत देश आहे ना, हा निर्वासितांचा लोंढा आला तर वेगवेगळ्या प्रकारचे डेमोग्राफिक ओव्हरलोडमुळे प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतात. ऑलरेडी बांगलादेशमध्ये, म्यानमारमध्ये काय झालं आणि त्याच्या माध्यमातून रोहिंग्या क्रायसिस हा भारताला कसा सतावतोय हे ऑलरेडी आपण त्या ठिकाणी एक्सपिरियन्स केलेलं आहे. म्हणून सेक्युरिटीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं हे सगळं लक्षात घेणं आवश्यक आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, चीनची पॉलिसीच राहिलेली आहे की भारताच्या सभोवतालची जी राष्ट्र आहे त्या एन्सर्कलमेंट पॉलिसीच्या माध्यमातून आपला स्पिअर ऑफ इन्फ्लुएन्स वाढवणं आणि Nepal मध्ये सुद्धा मागच्या काही काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इन्व्हेस्टमेंट करून त्याचबरोबर तिथल्या सरकारांच्या किंवा राजकीय पक्षांसोबत सुद्धा जे आहेत साटलोटं त्या ठिकाणी बांधून Nepal जो चायना जो आहे तो Nepal मध्ये आपलं प्रस्थ त्या ठिकाणी वाढवतोय. तो चायना फॅक्टर सुद्धा भारताला लक्षात घ्यावा लागेल जर अशाच प्रकारची अस्थिरतेची परिस्थिती त्या ठिकाणी राहत असेल तर. आणि तिसरी सर्वात महत्वाची गोष्ट, Nepal सोबत जे आहेत आपले नातेसंबंध हे कित्येक दशकांच्या अगोदरचे आहेत, इनफॅक्ट अँशियंट टाइम पासून त्या ठिकाणचे आहेत. म्हणून हे लक्षात घेता, आपले रोटी बेटीचे व्यवहार त्यांच्यासोबतचे आहेत हे लक्षात घेता, एवढंच नाही तर नेपाळी जनता ही आपल्या गोरखा रायफल्समध्ये इंडियन आर्मीमध्ये जे आहेत त्या ठिकाणी शिपाई म्हणून त्या ठिकाणी काम करतात. 1,30,000 एवढे नेपालीज सिटीजन ज्यांनी भारताच्या आर्म फोर्सेसमध्ये काम केलेलं आहे असे एक्स सर्व्हिसमन आज घडीला Nepal मध्ये आहेत. तर या सगळ्या गोष्टींचा एकत्रित विचार केला तर भारतानं फक्त पवित्र म्हणजे सावध पवित्रा घेऊन त्या ठिकाणी चालणार नाही, तर प्रोएक्टिव्हली कशा प्रकारे ही सगळी परिस्थिती निवळेल आणि त्याहून महत्वाचं भारत धार्जिनं सरकार, मग त्या ठिकाणी जे आहे कॉन्स्टिट्युशनल मोनार्की असणारे किंग ज्ञानेंद्र त्या ठिकाणी असतील किंवा काही पॉलिटिकल पार्टीज ज्यांची भारताच्या सपोर्टमध्ये.
नक्कीच अगदीच नक्कीच नक्कीच सतीशजी, त्याच्यामुळे भारतानं सतर्क राहणं आता जास्त गरजेचं आहे असं म्हणायला हरकत नाहीये.
Zee 24 Taas.